हे तेव्हा हवा पण. जय श्रीराम, जय श्री महाकाल. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांत आपल्या चॅनलवर आज व्लॉग येणार आहे. तब्बल सात दिवसानंतर, म्हणजेच हां एक हप्त्याच्या गॅप नंतर आज आपल्या चॅनलवर व्लॉग येणार आहे. तो पण म्हणजेच आपल्या Malegaon त येणार आहेत आज Yogi Adityanath जी, म्हणजे उत्तर प्रदेशचे सी एम. तर त्यांचं जे म्हणजे Helicopter आहे ते आपल्या घराजवळ लँड होणार आहे, आपल्या घराच्या एक समोरच्या पटांगणामध्ये. ते पण आपल्याला आत्ताच सकाळी सकाळीच माहिती पडलं, कारण की रात्री पण पोलीस गाड्यांचा आवाज येत होता, बट आपण जास्त लक्ष दिलं नाही व आम्हाला वाटलं ॲम्ब्युलन्स वगैरे जात असेल, बट नाही, तसं नाही आहे. सकाळी उठून बघितलं तर काय आपल्या घराच्या समोरच म्हणजेच पुढच्या पटांगणामध्ये दोरी कारखान्याजवळ तिथं हेलिपॅड वगैरे बनवण्यात आलेलं आहे आणि तिथंच उत्तर प्रदेशचे सी एम उतरणार आहे. तर आता जातोय तिथं, फटाफट तयारी करतो आणि मित्र पण वगैरे म्हणजे ते मित्र येणार आहे आपले दोन तीन, तर त्यांची पण वाट बघूया तिथं गेल्यावरच आणि त्यांना पण कॉल करत व्हिडिओ शो पण बघा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर चला आजची व्हिडिओ सुरुवात करूयात. मित्रांनो बघू शकता पब्लिक किती आहे आणि पोलिसांचा एकदम बंदोबस्त आहे आणि लोक सांगू राहिले तीन तीन Helicopter उतरणार आहे. तर बघूयात, अजून तर कोणाचाच आता पत्ता लागलेला नाही आहे, किती वेळ लागतो किती नाही. ऊन पण भरपूर आहे आणि काल रात्री पाऊस पडला तर थोडासा त्याच्यामध्ये असं वातावरण चांगलं आहे. बघूयात किती वेळ लागतो किती नाही, वाट तर बघतोय त्यांच्यावाली. तर चला. वरती नाही येणार सर, नाही येणार सर.
ही बा किती मोठं आहे ना.
<laughs> हे तेव्हा हवा पण. जय जय श्रीराम, जय श्रीराम.
ए अरे Yogi बाबा रे, अरे Yogi बाबा रे, Yogi बाबा रे, Yogi रे,
हा बाबा शे रे हे काय
जय श्रीराम,
हे काय Yogi बाबा
जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 जय. पोहोचणार बाय ती बाय बुलेट प्रूफ पोहोचणार आली बाय, काळीच्या मागे पोहोचणार, काळीच्या मागे बाय.
कुठे हे का कोणची हे का हे का हा.
अरे ती ब्लॅक काळीच्या मागे पोहोचणार बाय ती बुलेट प्रूफ. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर मित्रांनो आले ते Yogi बाबा आणि पंधरा मिनिटाच्या झलकसाठी आपल्याला दोन तास इथे थांबणं पडलं. तर आता जाऊयात घरी. घरी गेल्यानंतर असं पाणी वगैरे पिऊन घेतो. पाणी पिल्यानंतर लगेच दशभाऊची बाईक लावून लगेच जायचं कॉलेज स्टॉपवर. कॉलेज स्टॉपला सभेला जाऊ, सभे थोडी सभामध्ये थोडंफार अटेंड करू आणि लगेच जायचं आपल्या पुढच्या कार्यक्रमांना. व्हिडिओ पण बघता मित्रांनो, जास्त आपल्याला शूट करता आलं नाही कारण की इथं जॅमर लावलेले होते आणि हीटमुळे आयफोन पण बंद पडून जायचा घडी घडी. बट आता <coughs> झाले सर्वच्या सर्व, आता निघतोय घराकडं. व्हिडिओ पण बघत राहा. तर मित्रांनो आलेलो आहे घरी आणि कॉलेज स्टॉपवर तर काही गेलो नाही कारण की ऊन इतकं होतं त्याच्यावर गेलो नाही. आणि टी व्हीवर पण लाईव्ह चालू आहे, आता मी तुम्हाला दाखवतो लाईव्हमध्ये पण. आणि Yogi बाबा आत्ता आलेले आहे, होऊ शकतं त्यांचं भाषण. आता पटापट भाषण ऐकतो, थोडंफार ऐकल्यानंतर लगेच जाईल कॉलेज स्टॉपवर. कॉलेज स्टॉपवर पण तुम्हाला काय हाल चालले ते पण दाखवेल. व्हिडिओ पण बघा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर तर मित्रांनो सभाच्या ठिकाणी आपण काही गेलो नाही, घरीच होतो, घरीच आपण लाईव्ह बघून घेतले. आणि तिथं आपण गेलेलो होतो Helicopter हेलिपॅडच्या ठिकाणी, तिथं तर आपण बघून घेतलं तर Yogi बाबांना. आणि सभा तर काय आपण घरून पण बघू शकतो. आणि ऊन इतकं होतं त्याच्यामुळे आपल्याला जा म्हणजे बाहेर जायची इच्छाच नव्हती. बट आता वाजवलं संध्याकाळचे चार एक वाज वाजत असतील आणि आता जेवण करतो. जेवण केल्यानंतर लगेच जायचं आपल्याला गावामध्ये. गावात पण दोन तीन कामं आहेत, ते दोन तीन कामं झाल्यानंतर दादाला त्र्यंबकला जायचं आहे, मग त्याच्यासाठी पण सामान आणायचं आहे.
तर ते सामान घेऊन सण त्याला द्यायचं आहे, तो मग त्र्यंबकला नेऊन जाईल आणि आपण आपल्या आपापले व्लॉग्स परत कंटिन्यू करायचे. तर व्हिडिओ पण बघा मित्रांनो. आता मी पहिले जेवण करतो आणि आज जेवणामध्ये आपल्याकडे काय आहे तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता बटाट्याची भाजी, चटणी, पोळी, तर एवढा आयटम आहे. आता एवढा खाल्लाच करतो आणि तुमच्याशी बोलतो.
A few moments later.
तर मित्रांनो झाले जेवण वगैरे आणि आता जातोय गावामध्ये संगमेश्वरात आणि सभा पण संपलेली, खूप केव्हाची संपलेली, आपण जाऊ शकलो नाही सभेसाठी, पण इथं टी व्हीवरच बघून घेतली ती आपण सभा. आणि घराजवळच हेलिपॅड बनवला होता, तिथंच गेलो होतो, त्याच्यामुळे खूप टाइम होऊन गेला होता आपल्याला. तिथून पण एकदम जवळ असं कॉन्वॉय निघाला होता. आणि सभा म्हणजे जोपर्यंत Yogi ji तिथं कॉलेज स्टॉपवर पोहोचले नाही तोपर्यंत आम्हाला तिथंच थांबवून ठेवलं होतं पोलिसांनी, कारण की पूर्ण V V V I P proto protocol protocol होता, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर म्हणजे पुढे जाता आलं नाही. पंधरा वीस मिनटं पंचवीस मिनटं तर आम्ही तिथंच थांबलेलो होतो खूप वेळ आणि गर्दी पण भरपूर होती, त्याच्यामुळे आपल्याला जाता आलं नाही सभेच्या ठिकाणी आणि लेट पण होऊन गेलो. असो बघूया, असं पण टी व्हीवर आपण बघून घेतली म्हणजे सभा योगीजींची आणि तिथं तर आपण लाईव्ह बघितलं तर एकदम जवळून बघितलं तर योगीजींना आपण. तर असं मित्रांनो आता जातोय गावामध्ये, व्हिडिओ शॉपमध्ये बघत राहा गावात काय कामासाठी जातोय ते तुम्हाला कळून जाणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर चला.
तर मित्रांनो काढू राहिलो गाडी आणि ऊन इतकी आहे तर एकदम तापून गेलेली गाडी, हात पण लावू देऊन राहिली. सूर्यदेव असा आग ओकू राहिला आग. तर असो आता मी काय जास्त शूट करत नाही, डायरेक्ट तिथे गेला भेटतो तुम्हाला.
तर मित्रांनो फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि तुम्ही तु-, जसं तुम्हाला दुपारी बोललो होतो की आपल्याला जायचं आहे गावामध्ये, पण मी तेव्हाच जाऊन आलेलो होतो, तेव्हा मी काही शूट केलं नाही कारण की खूप धावपळ होती. गावातून जाऊन आल्यानंतर परत परत एकदा आपल्याला गावात जाणं आलं होतं, कारण की दादाला जायचं होतं त्र्यंबकला अर्जंट नाशिकमध्ये. पहिले नाशिकला आज तो जाणार आहे, मग उद्या जाणार तो त्र्यंबकला, तर विशेष कारणासाठी तो जाते. मग दादाला त्र्यंबकला सोडायला म्हणजेच ऑफिसला सोडायला गेलो होतो, कारण की ऑफिसला फोर व्हीलर लावलेली होती, हो मग फोर व्हीलरवरनंच ते गेले नाशिकला. आता उद्या ते पोचून जातील त्र्यंबकला आणि उद्या काय म्हणजे विशेष कार्यक्रम आहे, तर कार्यक्रम आपण उद्याच्या उद्या लगेच येऊन लागतील ते रिटर्न. आणि मेन म्हणजे आज आपण गावात गेलो तर शूट केलेलं नाही आहे, आता पुन्हा एकदा गावात जायचं आहे, फ्रेश वगैरे झाले, कपडे वगैरे चेंज केलेले आहे आणि लगेच निघतो गावात जाण्यासाठी. पहिले दर्शनकडे जाईल, दर्शनकडे गेल्यानंतर लगेच सुमितकडे जाईल. बघूया दोघीपैकी जो यायला तयार होईल त्याला घेऊन जाऊ. आणि एक लोकेशन बघायला जायचं आहे आपल्याला हॉरर व्हिडिओ शूट करण्यासाठी, तर ती लोकेशन पण बघायची. तर व्हिडिओ पण बघा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर चला. तर मित्रांनो आलेलो होतो इथं गावामध्ये आणि आपण जी लोकेशनची बात करत होतो ती लोकेशन आलेलो आहे. ती लोकेशन तर मी तुम्हाला दाखवणार नाही, बट थोडी थोडी दाखवून दे, ब्लर करून देईल व्हिडिओमध्ये. हे बघू शकता ही लोकेशन आहे. तर येत्या काही दिवसांमध्ये इथला पण व्लॉग म्हणजे चॅलेंज व्हिडिओ येऊन लागणार तुमच्यासाठी आणि एकदम भारी असं हॉरर चॅलेंज व्हिडिओ येणार आहे. खूप लोक सांगता ही बहुत हॉन्टेड जागा आहे, हॉन्टेड जागा आहे, तर आपण इथं जायचा पण प्रयत्न करणार आहे आणि खूप भारी व्लॉग येणार आहे मित्रांनो. आणि सुमित भाऊ तर आपल्यासोबत आलेले आहेत, ते पण राहतील आपल्यासोबत व्हिडिओमध्ये, म्हणजेच कॅमेरामॅन बनून जातील आणि एक जण लाईटमॅन राहील आणि एक जण आपल्यासोबत व्हिडिओ व्हिडिओ काढण्यासाठी राहील. खूप खूप मजा येणार आहे, खूप खूप भारी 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 इंटरेस्टिंग व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो पुढे जाऊन. सर आता आलेलो गावात, लोकेशन बघितली गेली, आता जातो गावामध्ये स्ट्रीट म्हणजे फॅशन स्ट्रीटला, म्हणजेच आपल्या किरवा रोडला काही दोन तीन वस्तू घ्यायची, ते दोन तीन वस्तू घेतल्यानंतर लगेच जायचं आहे घराकडं. व्हिडिओ बघत जा मित्रांनो. तर चला. नंदी नंदी,
सफेद गायची नंदी.
अरे नंदी नंदी गायचं जात आहे. चाल. कोणाचं आहे? ए, अरे कोणाचं आहे पण ते लक्षात. अरे ती मुलगी आता पकडत होती, तिच्या हातात आलं नाही ते. तर मित्रांनो आलेलो आहे आता दर्शन भाऊच्या शॉपवर. सुमित भाऊला आपण आता ड्रॉप केला आणि तुम्ही बघितलं असेल आपण गेलेलो होतो हॉन्टेड लोकेशन बघण्यासाठी. लोकेशन बघितली गेलेली आहे आणि थोडीफार तिथं म्हणजे तिथल्या काही आपल्याला गोष्टी कळालेल्या आहेत की ती खूप हॉन्टेड जागा आहे. बट याच्यावर किती म्हणजे किती तथ्य आहे आणि किती सत्य आहे, ही म्हणजे ही जागा हॉन्टेड आहे की नाही आहे त्याचा आपण म्हणजे त्याचा आपण खुलासा करणारच आहोत काही दिवसानंतर व्हिडिओ बनवायला जाईल तेव्हा.
आणि
आणि एकदम जवळपास असा व्हिडिओ येणार आहे काही दिवसानंतर, तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे दोन तीन व्लॉग पडल्यानंतर तो चॅलेंजचा व्हिडिओ येणार आहे आणि खूप भारी मजा मजा येणार आहे मित्रांनो. आता आलो होतो दर्शन भाऊकडं आणि दर्शन भाऊकडं आल्यावरती बघितलं होतं आपण की ते गाईचं बछडं होतं, त्याला दर्शन भाऊ खूप भारी जीव लावत होते, बरोबर आहे की नाही? हां. तर दर्शन भाऊला पण चष्मा लागलेला आहे आता.
तर तुम्ही पाहू शकता, फिल्म जर आवडली तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा तर फिल्म कशी आहे.
हा हा जास्त बोर नको मारू, चष्मा लावलाय तू, बाकीचं काही लावलं नाही. तर मित्रांनो असो आजचा दिवस एकदम हेक्टिक होता आणि एकदम धावपळीचा दिवस गेला. तर Yogi बाबांची पण तुम्ही बघितलं असेल सभा, खूप भारी मजा आली. आणि येत्या वीस तारखेला इलेक्शन आहे, तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे ते आपल्याला बोलायची गरज पण नाही आणि सांगायची गरज पण नाही. तर असं मित्रांनो या व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू असेल नवनवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला thank you so much for watching.
Bye.
Bye.